नमस्कार श्रोते हो, अक्षरधूनच्या या साहित्य सफरीवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बालपणीचं निर्मळ खळखळतं वेडेपण आपण सर्वांनीच अनुभवलं आहे. लहान मुलांना कशाबद्दल काय वाटेल हे सांगणं अगदी अवघड. बालपणाला झालेल्या वेगळ्या वेगळ्या भ्रमांवर सध्या आपण गप्पा मारत आहोत. मागच्या भागात चटईनं आणि खासोबानं काय गोंधळ घातला होता ते आपण सर्वांनी ऐकलंच असेल. या भागात काळा बाजार या शब्दाचे पराक्रम आपण ऐकणार आहोत. चला तर सुरू करू. 1993, वेळ संध्याकाळची. आईनं पत्र्याच्या चौकोनी डब्यातलं रॉकेल चिमणीत ओतलं. चुलीजवळ ठेवायची चिमणी भरली, पण पडवीतल्या चिमणीला रॉकेलच उरलं नाही. पडवीत ठेवायची चिमणी घेऊन आई सुमानानीकडे गेली. मी होतेच सोबतीला. संध्याकाळची झाडलोट उरकून वेणीफणी करून सुमानानी अंगणात मिसरी घासत बसलेली. आई अजिजीच्या सुरात म्हणाली, होय व सुमावहिनी, राकेल असलं तर घाला की चिमणीभर. 2-3 दिवसात कुपान फुटल, आणलं की माघारी घालते. सुमानानीनं दातांवर फिरणारं बोट बाजूला घेतलं. पाठीमागं तोंड करून एक पिचकारी मारली आणि म्हणाली, अगं बया, मागल्या महिन्यात त्याला आणायला उशीर झाला म्हणून त्या मुंबईवाल्यानं 3च लिटर घातलं आणि वर म्हणला की राकेल न्यायला उशीर झाला म्हणून राकेल संपलं. काळ्या बाजारी आणायला गेलं की बरा घालतोय मुडदा. पाठीमागं तोंड करून तोंडातला ऐवज पुन्हा रिकामा केला आणि पुढं म्हणाली, त्यात आमची म्हातारी चगाळ घालून चूल पेटव म्हणलं तर कशाचं काय, उग बदा बदा राकेल वत्ती. 2-3 दिवस झालं मीच पडवीत गोड्या तेलाची वात लावतीया. लईच नड असली तर आणायचं एखादा लिटर काळ्या बाजारी. 2 रुपये जास्त घेतोय मुंबईवाला. बर बघती, असं म्हणत आई माघारी फिरली आणि माझ्या एवढूशा डोक्यात काळा बाजार या शब्दानं पार अंधार दाटून आला. काहीच सुचेना, काहीच समजेना. कडूसं पडायला लागलेलं. वाटलं बहुतेक असा अंधार पडायच्या वेळेत जो बाजार भरत असेल त्याला काळा बाजार म्हणत असतील. घरी आलो. आईच्या चेहऱ्यावर काळजी दिसत होती. आजी कुठंतरी बाहेर गेलेली. तोपर्यंत ती पण घरी आली. चुलीत सरपण घालत आई म्हणाली, राकेल मिळतं का बघताय का मुंबईवाल्याच्यात? चिमणी बरंच उरलंय. आजी जरा चढ्या सुरात म्हणाली, अगं बया, कुपन फुटायला अजून 4 दिवस आहेत, तवरच बरं संपवलं. आई काहीच बोलली नाही. पुढं आजीच म्हणाली, मुडदा त्याल मोपताना लय काळा बाजार करतो, चावीतनं मापात त्याल सोडतो आणि फेस निवळायच्या आत डब्यात ओततो. फेसाचा पैसा करतोय किरडीवाला. आता मात्र या काळ्या बाजारानं माझ्या डोळ्याला अंधाऱ्या यायची वेळ झाली.
पुढे कित्येक दिवस हा शब्द माझ्या डोक्यातून जात नव्हता. काळ्या बाजारच्या वेगळ्या वेगळ्या कल्पना मनात उभ्या राहायच्या. कधी वाटायचं एखाद्या बाजारात नुसती काळी माणसं असतील म्हणून त्याला काळा बाजार म्हणत असतील, तर कधी वाटायचं हा बाजार रात्री अंधार पडल्यावर भरत असेल म्हणून त्याला काळा बाजार म्हणत असतील. लहानपणी आम्ही माळीण मावशीच्या घरी TV बघायला जात असायचो. गावातल्या सधन श्रीमंत घरांपैकी एक म्हणजे माळीण मावशीचं घर. भलं मोठं घर, शेतीवाडी, दारात गाई वासरं आणि घरात TV सुद्धा. एकदा सकाळच्या वेळी त्यांच्या घरी आम्ही श्रीकृष्ण नावाची मालिका बघायला गेलो होतो. त्यांचा नुकताच चालायला लागलेला गुटगुटीत नातू आमच्या अवतीभोवती खेळत होता. तिथेच दुधाची बादली भरून ठेवली होती. दूध गाडी येऊन दूध घेऊन जात असायची. ते आमच्या अवतीभोवती खेळणारं बाळ बादलीजवळ गेलं आणि बादलीला धरून उभं राहू लागलं. त्या प्रयत्नात बादली सांडली. घरभर दूधच दूध झालं. त्या बाळानं मात्र मोठ्यानं रडायला सुरुवात केली. तशाच दुधाच्या लोंढ्यातून माळीण मावशी त्याच्याजवळ गेल्या. तो दुधानं न्हालेला कृष्ण कडेवर घेतला आणि कौतुकानं म्हणाल्या, बघितलं का कसा काळा बाजार येतो? दूध सांडलं आपण आणि वर रडतोय पण आपणच. मला आश्चर्यच वाटलं. एक दिवशी काळा बाजार करतोय म्हणून आजी मुंबईवाल्या दुकानदाराला शिव्या देत होती आणि इथं माळीण काकू काळा बाजार केला म्हणून त्या बाळाचं कौतुक करत होत्या. स्वप्नांच्या धुक्यात हरवत हरवत मला वाटलं आपणही असं दूध सांडावं, वर मोठ्यानं रडावं, मग आजीनं आईनं डोक्यावर हात फिरवून आपलं कौतुक करावं. पण झटकन त्या स्वप्नाच्या धुक्यातून मी बाहेर पडले. दुधाचं सोडा, आमच्या गावात बादलीभर पाणी जरी मी सांडलं असतं ना तरी आईनं ताणून ताणून हाणलं असतं. ते जाऊ द्या. हळूहळू काळ्या बाजाराबद्दल माझ्या मनात सकारात्मकता येत होती. काळा बाजार म्हणजे काय अगदीच वाईट नाही ही भावना दृढ होत होती. संध्याकाळच्या वेळी पिंपरणीच्या झाडाखाली आम्ही सारी मुलं खेळत असायचो. आमच्याबरोबर कदमाच्या मळ्यावर मुकादम असणाऱ्या धोंडीबापूचा मुलगा वसंत पण होता. खेळ उशीर रंगला. वसंतवर सारखं राज्य येत होतं म्हणून तो चिडायला लागला. आमचं राज्य देईना झाला. वशा फुरंगटून पिंपरणीच्या पारावरच बसला. जीवाचं घर तिथून जवळच होतं म्हणून जीवा आणि आम्ही सर्वजण जीवाच्या घरी गेलो. जीवानं त्याच्या आईकडे तक्रार केली. आये, तो वशा बघ की आमचं राज्य दिना झालाय. भाकरी बडवत असलेल्या हातानं हातांना उसंत देऊन जीवाची आई म्हणाली, अरे त्याचा बापच काळा बाजार करणारा, त्याचं पोरगं दुसरं काय करायचं, जाऊ दे ना देऊ दे राज्य. अशा प्रकारे हा शब्द पुन्हा पुन्हा नवे नवे संदर्भ घेऊन माझ्या बालविश्वात येत राहिला आणि माझ्या विचारांचं तळं ढवळत राहिला.
आता मोठी झाल्यावर या शब्दाशी रोज गाठ पडते. आपल्या अस्तित्वाचे पुरावे घेऊन तो पुन्हा पुन्हा येत राहतो. कधी कधी त्याची पावलं उमटतात आणि विरूनही जातात. कधी कधी मात्र त्याचं भक्कम पाऊल जखम बनून सलत राहतं. एखाद्याचं सुंदर आयुष्य उद्ध्वस्त करायला सुद्धा हा काळा बाजार मागंपुढं पाहत नाही. तेव्हा वाटतं पुन्हा आपल्या बालविश्वात जावं आणि भ्रमाच्या भोवऱ्याशी निवांत खेळत राहावं. सत्याशी ओळख होणं ही एक वेदनादायक बाब आहे. तर श्रोते हो, आपण ऐकत होतात बालमन आणि त्याचे भ्रमचा हा तिसरा भाग.